नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे आपल्याला दोन मॉनिटर रेडी करून द्यायचे आहेत. पारोळ्याहून आपल्याकडे कस्टमर आले. आपण कॅबिनेट ही मरीन प्लायची वापरलेली आहे त्यांच्यासाठी, जे बी एलची, आणि त्यासाठी आपण ऐंशी वॅटचा एच एफ लावला आहे की ज्याने ऐंशी वॅटच्या एच एफमुळे आपल्याला मीडबरोबर कॅलिब्रेट होऊन एक चांगला लाँग थ्रो पण मिळेल. आणि सदर कॅबिनेट ही पूर्ण एलिंकीने आपली फिटिंग आहे, विथ कवर कॅबिनेट असणार आहे. आणि त्याला आपण पोलॅरिटी बघून आपण नेटवर्क प्लेट त्याच्यासाठी एक स्पेशल तयार करून चारशे वॅटचा आपण त्याला एम बी स्पीकर वापरलेला आहे. आणि त्याची फिटिंग वगैरे सर्व एलिंकीनेच आहे, कोच स्क्रूचा वापर आपण कुठेही केलेला नाही. आणि सदर ही फिटिंग हर्षल आणि आधी स्वतः मालकांसमोरच आपण करतो, कारण की सगळ्या नव्याच वस्तू आपण वापरल्या पाहिजे. आणि या सेटसोबत आपण त्यांना एक एम जी सोळा एक्स you दिलेले मिक्सर आणि ॲम्प्लिफायर एन एक्स ऑडिओचा जो पॉप्युलर ॲम्प्लिफायर आहे आर एक्स तीन हजार तो याच्यावर दिला आहे. म्हणजे ते चार मॉनिटरसुद्धा या ॲम्प्लिफायरवर एका वेळेस लावू शकतात. आणि सदर मिक्सर आपण अनबॉक्सिंग केलेलं आहे. मिक्सर हे मडी मेड इन मलेशिया राहणार आहे. आणि आता आपण त्यांना वायरिंग आपले वायरिंग करून आपण आता टेस्टिंग घेऊया. टेस्टिंग घेतल्यावर तुम्हाला लक्षात येईल.
Hello check, hello check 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 check, hello check, hello check.
सदर टेस्टिंग पूर्ण झालेली आहे. त्यांना हवे तसे मॉनिटर त्यांच्या हिशोबाने बनले, सॅटिस्फाईड झाले कस्टमर. आणि आता दिलीप भाऊसुद्धा आम्हाला मदत करू लागत आहे गाडी लोड करण्यासाठी. या यात तुम्हाला काही लाईव्ह साऊंडचं काम असेल तर यांना अवश्य कॉन्टॅक्ट करा. मनोज साऊंड, तामसवाडी, तालुका पारोळा.